वीर रतनसिंग, चित्तौडचा पराक्रमी राजा. चित्तौडगडचा इतिहास म्हणजे राजपूत पराक्रम, त्याग आणि सन्मानाचे प्रतीक. या गडाने अनेक युद्धे पाहिली, अनेक राजांच्या पराक्रमाला साक्ष दिली आणि इतिहासात अजरामर झालेल्या शौर्यकथा जन्माला घातल्या. अशाच एका वीर राजाचा इतिहास म्हणजे महाराणा रतनसिंग यांची गाथा. महाराणा रतनसिंग हे मेवाडच्या चित्तौडगडचे राजा होते. त्यांचे राज्य समृद्ध होते आणि लोक त्यांच्यावर निस्सीम प्रेम करायचे. राजपूत घराण्यात जन्मलेले रतनसिंग अत्यंत शूर आणि प्रजेसाठी कधीही प्राणाची बाजी लावायला तयार असणारे होते. त्यांच्या जीवनात एका अद्वितीय सौंदर्यवतीचा प्रवेश झाला, जिच्या नावाने इतिहास लिहिला गेला, राणी पद्मिनी. राणी पद्मिनी ही सिंगल श्रीलंका देशाच्या राजकन्यांपैकी होती. तिचे सौंदर्य अतुलनीय होते, पण त्याचबरोबर ती बुद्धिमान आणि पराक्रमी होती. रतनसिंग आणि पद्मिनी यांचा विवाह झाला आणि ती चित्तौडची राणी झाली. दिल्लीचा सुलतान अलाउद्दीन खिलजी हा क्रूर आणि महत्वाकांक्षी राजा होता. त्याला जे काही हवे ते मिळवण्यासाठी तो कोणत्याही थराला जाऊ शकत होता. एके दिवशी त्याने पद्मिनीच्या सौंदर्याची अफवा ऐकली आणि तिच्यावर मोहून गेला. ही स्त्री माझ्या हरममध्ये असली पाहिजे, असा विचार त्याने केला आणि मोठ्या सैन्यासह चित्तौडगडच्या दिशेने प्रयाण केले. मात्र तो सरळ युद्ध न करता एक युक्ती वापरतो. तो राजाला संदेश पाठवतो, मी तुमच्या वैभवाचा आणि शौर्याचा चाहता आहे. मी तुमच्या किल्ल्याला कोणताही धोका देणार नाही, फक्त राणी पद्मिनीचे प्रतिबिंब आरशात पाहू इच्छितो. राजपूतांना वाटले की हा एक सन्माननीय प्रस्ताव आहे आणि त्यांनी त्याला गडावर यायला परवानगी दिली. खिलजीला आरशात पद्मिनीचे सौंदर्य पाहायला मिळते, पण त्याच्या डोक्यात काही वेगळेच होते. जसेच तो बाहेर पडतो, त्याचे सैनिक दबा धरून बसलेले असतात. ते रतनसिंग यांना कैद करतात आणि दिल्लीला घेऊन जातात. चित्तौडमध्ये खळबळ माजते. राजपुत्र, सरदार आणि राणी पद्मिनीही संतापलेली असते. पण राणी केवळ सौंदर्यवती नव्हती, ती बुद्धिमान आणि धैर्यशाली होती. तिने खिलजीला एक संदेश पाठवला, जर तुम्हाला रतनसिंग मिळवायचा असेल तर त्याच्या पत्नींनाही दिल्लीला येऊ द्या, पण आम्हाला आमचे सन्माननीय राजपूत सरदार सोबत न्यायला परवानगी द्या. खिलजी, ज्याला आधीच पद्मिनीवर मोह पडला होता, तो तिला भेटण्याच्या आशेने तयार होतो. खिलजीला वाटले की राजपूत स्त्रिया लवकरच दिल्लीला पोहोचतील, पण त्या पालख्यांमध्ये स्त्रिया नव्हत्या, त्या वेषांतर केलेले राजपूत योद्धे होते. दिल्लीच्या बाहेर पोहोचताच त्यांनी अचानक आक्रमण केले आणि रतनसिंग यांची सुटका केली. राजपूत वीर परत चित्तौडला पोहोचतात. खिलजीला या फसवणुकीचा जबरदस्त अपमान वाटतो. तो आणखी मोठ्या सैन्यासह चित्तौडवर चालून जातो. चित्तौडच्या किल्ल्यावर आतापर्यंतचे सर्वात भीषण युद्ध सुरू होते. रतनसिंग आपल्या वीर सैनिकांसह शत्रूशी लढत राहतात. मात्र युद्धाची दिशा बदलते आणि ते वीरगती प्राप्त करतात. राजांचा मृत्यू झाल्यानंतर चित्तौडच्या स्त्रियांना ठाऊक असते की जर खिलजीने गड जिंकला तर त्यांचे जीवन अपमानास्पद होईल. म्हणूनच राणी पद्मिनीसह हजारो राजपूत स्त्रियांनी जौहर, आत्मसती करून आपले प्राण अर्पण केले. ही कहाणी फक्त एक शौर्यगाथा नाही, तर राजपूत संस्कृतीतील अस्मिता, त्याग आणि अभिमानाचे प्रतीक आहे. महाराणा रतनसिंग यांचा इतिहास आपल्याला सन्मान आणि निष्ठेचे महत्त्व शिकवतो. मरण पत्करू, पण शत्रूच्या अधीन राहणार नाही.